मेरू पर्वताची लेखणी केली, समुद्राची शाई केली आणि साक्षात जगन्माता असणारी सरस्वती माता जर भगवान श्रीकृष्णाच्या लीला लिहिण्याकरता बसली तरी माझ्या भगवान श्रीकृष्णाच्या लीला पूर्ण होणार नाही असं शास्त्र उदाहरण सांगत आहे. ज्या लीला ब्रह्मदेवाला नाही कळाल्या, ज्या लीलेचा थांग पत्ता आतापर्यंत कोणालाही लागला नाही. आपलं परमभाग्य असं म्हणावं की आपल्याला काही भगवंताच्या लीला ऐकायला मिळतात, त्या लीलेचा आनंद घ्यायला मिळतोय. नव्हे नव्हे किंबहुना 7 दिवस अशी संगत त्या भगवान श्रीकृष्णाची होते. आता काय माहिती कोणाला देव भेटला 7 दिवसामध्ये, कोणाला वाटलं की मी, कोणाला असा भास झाला की मी खरंच देवासोबत आहे, मी असं मला भास झाला, असं कोणाला वाटलं काय माहिती. पण ज्यांना कथेकडे त्या ठिकाणी तन्मयतेनं लक्ष दिलं मायबाप, ज्याला भगवान श्रीकृष्णाच्या लीलेचा सहवास पाहिजे असतो ना, ती व्यक्तीची पापणी सुद्धा खाली पडत नाही. प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक प्रसंगाचा ती व्यक्ती आनंद घेत असते, आस्वाद घेत असते. कधी कधी त्या व्यक्तीच्या डोळ्यातून अश्रुधारा व्हाव्यात, कधी हसावं कधी रडावं. भगवंताविषयी प्राप्त झालेली ती अवस्था माणसाला आनंद देऊन जात असते, मायबाप आनंद देऊन जात असते. भगवंताने या लीला करत असताना अनेकाच्या परीक्षा पाहिल्या, अनेकाच्या परीक्षा पाहिल्या. आणि देवाला सांगू का, परीक्षा पाहिल्याशिवाय त्याला आनंदच वाटत नाही. फार आनंद वाटतो परीक्षा पाहण्यामध्ये, फार आनंद वाटतो. तो भक्ताची परीक्षा पाहण्यामध्ये त्याला एवढा आनंद आहे ना, तो म्हणतो मला फार आनंद वाटतो. अरे सुलभा आणि विदुर त्या ठिकाणी गप्पा मारत असताना देव येईल का, देव येईल का, माझ्या घरी येईल का, त्यावेळी देव बाहेरच उभा होता. आणि देव उद्धवाकडे पाहतो आणि सांगतो, बघणारे उद्धवा, मी बाहेरच उभा आहे. आणि मध्ये गप्पा मारतात दोघ जण, देव येईल का, देव येईल का, देव येईल का. जी सुलभा देवाकरता रडत होती, टाहो फोडतो, देव माझ्या कुटीत येणार नाही, माझ्या झोपडीत येणार नाही, नाही येणार तो कसा येईल तो माझ्याकडे. काका 12 वर्ष जे मी तप केलं ना, त्या तपाचं फळ मला नाही मिळालं. तो देव नाही आला माझ्या घरी, नाही आला. मला किती आशा होती, तळमळ होती, माझा देव नाही आला. मला वाटत होतं माझ्या घरी यावं, त्यानं जेवावं, भोजन प्रसाद घ्यावा, नाही आला तो.
दार वाजल्या गेलं आणि सुलभा रडता रडता बाहेर आली. ज्याचा विचार करत होते सुलभेला दार उघडल्याबरोबर तोच दिसला माई बाप. काय प्रसंग असेल, काय आनंद असेल. देवासारखा दयाळू महाराज जगात कोण नाही, प्रेम करणारा जगात कोण नाही. पण एक आहे, त्याची लीला तो सेवा आपली करत असताना तो कळू देत नाही, हे मात्र दुःख आहे. कळू देत नाही. कधी येतो, कधी मदत करून जातोय, लक्षात येत नाही. कधी येतो स्पर्श करून जातोय, लक्षात येत नाही. कधी येतोय आपला घास भरवतोय, लक्षात येत नाही. कोरोनामध्ये त्या ठिकाणी अचानक एखाद्या व्यक्तीने यावं, मदत करून जावी, प्रत्येकाला सांभाळत होता. जो व्यक्ती आपल्या परिचयाचा सुद्धा नाही तो कोण होता? एखाद्या जंगलामध्ये आपली गाडी बंद पडावी आणि काही माणसाने यावं, एखाद्या व्यक्तीने यावं, बाबा काय झालं, गाडी बंद पडली का, काही मदत करू का, चालू करून देऊ का? तो व्यक्ती येतो, गाडी चालू करून देतो, आपण निघू. कोण आहे तो व्यक्ती? कोण येतो? अरे कितीतरी वेळेस तो देव भेट देतो रे आपल्या. हे बघा, आपल्याला त्याच्यापासून करमतय, पण देवाला आपल्यापासून करमत नाही माहिती. आपल्यापेक्षा त्याला लळा आपला जास्त आहे, पण आपल्याकडून चूक एवढी झाली, तो कधी येतो तो दिसत नाही आपल्याला. बरं, त्याला दिसण्याचे, त्याला पाहण्याचे आपण प्रयत्नही नाही, तळमळही नाही. कारण देव प्राप्त का होत नाही, का कलियुगामध्ये देव होत नाही? येतोय मायबाप नोहे नव, तो आपल्याला सोडून कुठं गेला नाही. देव जर पाहायचा असेल ना मायबाप, मंदिरातला देव पाहिल्यापेक्षा अगोदर माणसातला देव बघावा, माणसातला देव बघावा. जो मंदिरातला देव प्रसन्नता निर्माण करणार नाही, तो माणसातला एकदा देव दिसला ना मायबाप, कायमच जगातलं शत्रुत्व नष्ट होईल, नष्ट होईल. देव आहे तरी कुठे? कुठे देव आहे? भाव होय तो भाव नहीं तो हर मंदिर में दिखत बस पाषाण. अरे भाव जर नसेल मायबाप, तो मंदिरातला देव सुद्धा दगड दिसतो रे, दगड दिसतो मायबाप. आज जर पोथी ऐकण्यामध्ये, ग्रंथ ऐकण्यामध्ये, चरित्र ऐकण्यामध्ये, श्रीमद भागवत कथा ऐकण्यामध्ये भाव नसेल आणि सहज येऊन बसला असेल तर कथा नाही कळणार, देवाचं दर्शन नाही होणार.
ऐका ना रे, ऐका ना रे, ऐका ना रे. भाव नहीं तो हर मंदिर में दिखत बस पाषाण. भाव नसल्यानंतर मंदिरातला देव दगड दिसतो. भाव होय तो हर मंदिर में, भाव होय तो हर मंदिर में प्रगट हुए भगवान, प्रगट हुए, प्रगट हुए भगवान. अरे भाव असेल तर त्या दगडात सुद्धा देव रे मायबाप. देव आपल्याला सोडून कुठंच गेला नाहीच आहे. अरे जिकडे पाहाल तिकडे तो दिसेल मायबाप. मंदिरातच आहे असं नाहीये. अरे भाव जर असेल तर माझ्या भगवंताला त्या खांबात सुद्धा प्रगट व्हावं लागलं रे, खांबात प्रगट व्हावं लागलं. भाव असेल तर त्या ठिकाणी तो मांस विकणारा कोण होता? सज्जन कसाया, सज्जन कसाई. अरे भाव होता त्या देवाला त्या सज्जन कसायचे एका मासात त्या मापात प्रगट व्हावं लागलं. मांस विकत होता तो, मांस कसाई होता, कसाई. पण त्याच्याकडे एक त्या ठिकाणी एका पारड्यामध्ये हे होता, त्याला साळीग्राम असं म्हणतो मायबाप. देवाला एका ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू नका मायबाप, ती भावना मनातली काढून ठेवा, बाजूला ठेवा. अरे ज्या नामदेवराच्या हाताने जगाचा मायबाप जेवायचा त्यालाही देव कळाला नव्हता रे. तो सुद्धा त्या ठिकाणी नामदेवराय सुद्धा एकाच ठिकाणावर देव पाहत होते. पण देवाची कृपा झाली की देव सगळीकडे नामदेवरायाला दिसायला लागला. काय अधिकार नामदेवरायाचा होता मायबाप, काय अधिकार नामदेवरायाचा होता. मी सगळीकडे आहे, मी सगळीकडे आहे. भाव असेल तर देव कुठंही प्रगट होतो, काही कुठं जायची गरज नाही मायबाप.
अरे जगामधली अशी वस्तू नाही की त्यामध्ये तो नाही माय बाप. अरे ही जी माणसं दिसतात ना, अरे देव यांच्यात आहे म्हणून तर चालत इथपर्यंत आली, बोलली, कथा ऐकतात. आणि तो सोडून गेला की माणसाला लोक कुठं नेतात? स्मशानामध्ये घेऊन जातात. तो याच्यातला निघून गेला की याचं काही काम राहत नाही. पण परीक्षा पाहतो तो, परीक्षा पाहतो, मजा वाटते त्याला परीक्षा पाहण्यात. देव गेला रे, गाई ढोरं चारण्याकरता जावं भगवंताने. चारता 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 त्या ठिकाणी देवाला भूक लागली आणि भूक लागल्यानंतर त्या ठिकाणी हाक मारली सर्व सवंगड, ए मधुमंगल, ए श्रीराम्या, तन सुखा मन सुखा. पट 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 सगळे सगळे गोळा झाले होते देवाजवळ. कृष्ण कन्हैया मस्त बसले दगडावर. का रे कृष्णा, का रे कृष्णा, का मला बोलवलंस, कशा करता, काय झालं तुला, का हाक मारलीस? माझ्या आज लक्षात आलं रे तुमच्या मनातलं कपट, कपट लक्षात आलं. कृष्णा, ए कृष्णा, काय कपट केलंय आणि आमच्यामध्ये काय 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 कपट दिसलंय तुला, सांग ना, काय कपट दिसलंय? कृष्णाने सांगितलं मला कपट दिसलं ना. अरे गेले अनेक वर्ष अनेक दिवसापासून तुम्ही फक्त माझ्या घरचं खाता रे, मला कधीतरी तुमच्या घरी काय शिस्त याचं दाखवलं का रे? मला खा वाटत नाही तुमच्या घरचं. कृष्ण तुझी काय इच्छा आहे? माझी एकच इच्छा आहे की मला तुमच्या घरचे आज भोजन पाहिजे, शिदोरी पाहिजे. चला 2 मिनिटात येऊन निघा आणि आपापल्या घरचे डबे घेऊन या. कृष्ण कन्हैया बसून राहिले आणि सगळ्यांना आनंद झाला ना की आज कृष्णाने आपल्या घरचं मागितलं ना, चला रे चला रे चला चला, आपण आपापल्या घरचे डब्बे घेऊन आणि निघाले धावत. पण त्यापैकी एक मित्र असा होता गरीब, तो मधुमंगल. मधुमंगलने विचार केला नाही, पूर्णमासी त्याची आई होती माई बाप. निघाला धावत निघाला धावत निघाला. आई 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 बाहेर आली, काय झालं रे, काय झालं मधुमंगल? आई आज आमच्या कृष्णाने ना माझ्या सखीने माझ्या मित्रानं कानाने आज आपल्या घरची शिदोरी मागितली आहे, आपल्या घरचा डब्बा जेवण मागितलंय. आई लवकर दे ना, मला जायचंय, त्याला भूक लागली आणि माझ्या घरचं खाणार आहे आपल्या घरचं, लवकर दे ना ग आई, उशीर करू नको बरं, लोक सगळे मुलं यायच्या अगोदर मला जायचं आहे, मला पहिला घास माझा त्याच्या तोंडात गेला पाहिजे. आई आई लवकर दे, मला जायचंय, पहिला घास माझा माझ्या कृष्णाच्या, माझ्या सख्याच्या, माझ्या मित्राच्या तोंडात गेला पाहिजे, लवकर दे ना ग आई. आई घरात गेले रे बाई बाप, घरात गेले आणि त्या पूर्वीच्या काळच्या ज्या उतरंड्या होत्या ना, उतरंड मधुमंगला देण्याकरता अनेक तिनं घर चापडायला सुरुवात केली, पाहायला सुरुवात केली. त्या मधुमंगलच्या आईला घरात अन्नाचा कण सापडला नाही रे, नाही सापडला. काय करावं? लेकरू वाट पाहत आहे, लेकराचे स्वप्न की आज आज तळमळ आहे की माझा पहिला घास माझ्या कृष्णाला द्यायचा आहे. तळमळ करते रे, काय करू मी, काय देऊ मी, काय सांगू, काय उत्तर देऊ मी कृष्णाला, काय उत्तर देऊ? रडते रे ती माऊली, रडते रे माऊली. मायबाप कसं तरी एक उतरंड उतरता उतरता त्या उतरंडीमध्ये एक माठ असा निघाला की त्या माटेमध्ये पदार्थ आढळला की आहे, काहीतरी सापडलाय. पण सापडल्याबरोबर त्या आईनं त्या माठात पाहिल्याबरोबर मायबाप कितीतरी दिवसाचं विसरून राहिलेलं खराब झालेलं ताक त्या आईला दिसलं. ताक दिसलं. ते ताक पाहिल्याबरोबर एवढा विचित्र वास आला ना, विचार करत होती आता घरात काय नाही, हे ताक आहे, पण नासलेलं ताक कसं देऊ रे माझ्या मधुमंगला. हा विचार करत नाही करत नाही करत तोपर्यंत मधुमंगल आला. आईच्या हातात असलेला माठ हिसकून घेतला आणि पळत सुटला तो मधुमंगल. आईनं सांगेपर्यंत अरे मधुमंगल घेऊन नको जाऊ असं म्हणेपर्यंत मधुमंगल लांब पळत होता, पळत होता, पळत होता. मायबाप बेभान झालेला तो भगवंताचा मित्र होता रे, बेभान झालेला. जवळ जवळ गेला, पाहत तर काय सगळी मित्र मंडळ जवळ आलेली होती. सगळ्या मित्रमंडळ सगळी पदार्थ भगवान श्रीकृष्णाच्या समोर ठेवले होते. मधुमंगलला जरा यायला वेळ लागला. श्री दाम्या म्हणतो, हे देवा, हे कृष्णा, अरे कोणाची वाट पाहतोय? आम्हाला घरचं आणायचं सांगितलं ना, असा का बसलास? अरे आता खा ना. कृष्णाने सांगितलं नाही ना, अजून एक जण राहिला नाही यायचा, अजून मधुमंगल कुठं आला? अरे तो येणार नाही. अरे तुझ्या समोर एवढे 5 पक्वान्न ठेवले कृष्णा, अरे खा ना आता. सांगितलं आम्हाला घरून आणायचं, आता का खात नाही तू? खा, काय सुंदर माझ्या आईनं अगदी अगदी हे स्वयंपाक बनवलं, खा रे कृष्णा. कृष्णाने सांगितलं नाही, मधुमंगल आल्याशिवाय मी घास घेणार नाही. कृष्णा अरे ते काय येतो रे, त्यानं कधी आतापर्यंत कोणाला घरचं काय खातो दाखवलं का? काय देणार आहे तुला तो आज? येणार नाही तो, काय त्याची वाट पाहत बसला? कृष्णाने सांगितलं नाही, मी मधुमंगल येईपर्यंत थांबणार आहे. असं करता करता मधुमंगल आला जवळ. ऐका मायबाप चरित्र काय काय कुणकडे घेऊन जात माझा देव जगाचा मायबाप भक्तासाठी काय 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 करतो रे, काय काम करतो मायबाप. लाज ठेवत नाही रे तो भक्ताची काम करता करता. काय काय नीच काम करतो रे आपलं संरक्षण करण्याकरता.
ऐकणार, त्याचे उपकार तरी डोळ्यासमोर धरणार आहे मायबाप. तो जगाचा मायबापाची आठवण करण्याकरता ही श्रीमद भागवत कथा आहे रे. कोण सांभाळत आहे त्याची आठवण करण्याकरता श्रीमद भागवत कथा आहे रे. हे जीवनातल्या केलेल्या पापाचा पश्चाताप करण्याकरता ही श्रीमद भागवत कथा आहे रे. कुठेतरी जीवनाला सुगंध, संसाराला सुगंध सुटावा त्याकरता श्रीमद भागवत कथा आहे रे. समाजाविषयी, प्रत्येक समाजाविषयी मनात प्रेम उत्पन्न करणारी ही श्रीमद भागवत कथा आहे रे. वाईट वळणा करून त्याने सर्व विचाराकडे आणणारे ही श्रीमद भागवत कथा आहे रे. ऐका रे मायबाप, ऐका रे, काय सांगते श्रीमद भागवत कथा. काय जगाचं मायबाप चरित्र गोड आहे, काय गोड चरित्र आहे. आणि त्या ठिकाणी मधुमंगल जवळ गेला आणि मधुमंगलचं लक्ष गेलं भगवान श्रीकृष्णाकडे. मायबाप देवासमोर सगळे पदार्थ ठेवलेले मधुमंगलने पाहिले. हे पदार्थ पाहिल्याबरोबर मधुमंगला लक्षात आले, अरे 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 मी काय आणलं, मी कुठं पाहिलंय? आज भगवंतासमोर त्या ठिकाणी अनेक पदार्थ आहे, मी काय आणलो माझ्या लक्षात नाही आहे. आणि नंतर मधुमंगल भानावर आला, शुद्धीवर आला, शुद्धीवर आला मायबाप. आणि नंतर त्याने आपल्या माठाकडे पाहिलं, त्यावेळेस मधुमंगल वास आला, का खूप घाण वास आला. आणि पटकन मधुमंगल एका लिंबाच्या झाडाखाली लपला रे. विचार करत होता, डोकं भरून घेऊ लागलं, मी काय आणलंय, किती मूर्ख आहे मी, माझ्या कानाला काय द्यावं काय आणावं याचा विचार काहीच केला नाही. आणि काय घेऊन आलोय मी, सडलेलं ताक की ज्याचा वास सुटलाय, खराब झालंय, आणि हे माझ्या कृष्णाला देऊ, कसं देऊ माझ्या कानाला, काय करू मी आता? माझा पहिला घास माझ्या कृष्णाच्या तोंडात मला द्यायचा होता रे. हे विधात्या, हे जगाच्या मायबापा, कोणत्या परिस्थितीवर आणून ठेवलंच रे मला. हे विधात्या, काय वाईट कर्म असतील रे माझे, काय पाप असेल रे माझं. माझा भगवान, माझा मित्र माझी वाट पाहतो रे, आणि ही शिळ ताट माझ्या देवाला घट्ट पकडला आपल्या छातीशी ताट, मोठ्या टाहो पुढे रडू लागला मधुमंगल. काय करू मी? आज भगवान श्रीकृष्णाला सांगत होते देव येणार नाही तो मधुमंगल. इतक्यात वाऱ्याची झुळूक आली माहिती, मधुमंगलचा सेला असा उडल्या गेला आणि भगवान श्रीकृष्णाचं लक्ष त्या सेलाकडे गेलं. अरे अरे थांबा थांबा थांबा, श्रीदाम्या, हे श्रीदाम्या, अरे आपण मधुमंगलची वाट पाहतोय आणि मधुमंगल इथं आलाय रे. देवा तुला सांगितलं होतं कृष्णा की मधुमंगल इथं आलाय, तो आणलेला पदार्थ खातोय म्हणून तो इकडे आला नाही. अरे थांबा, कलमा करू नका.
आलाय तो इथे, पण आपल्याला सांगितलं नाही. चला आता माझ्यासोबत हळूहळू चला, बघू आपण काय करतो. सगळी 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 मंडळी, सगळे मित्रमंडळ, माझा जगाचा माईबाप, माझा कृष्ण कन्या उतरला खाली, निघाला माईबाप मधुमंगलकडे. काय प्रसंग आहे. मधुमंगले बघितलं कृष्ण काय करतोय, कृष्णाकडे पाहिलं आणि दृश्य असं दिसलंय की कृष्ण माझा सखा, माझा मित्र माझ्याकडे येतोय. आणि हे दिसल्यानंतर तर पाहायची अग पाय थरथर कापू लागले, हृदय कापू लागलं. मायबाप काय करू मी आता, माझा कान्हा माझा मित्र माझ्याकडे येतोय, मला काहीतरी खायला मागेल, मी देऊ काय? आणि माझ्याकडे शिळ ताक आहे आणि त्या ठिकाणी काय करू, माझ्या कृष्णाकडे हे ताक पेल, हे कुठं ठेवून लपून मी कुठं जागा आहे. आणि त्या ठिकाणी मधुमंगल ते ताक विचार केला नाही, मायबाप माझ्या कृष्णाला हे ताक नाही द्यायचं, माझ्या कृष्णाला हे ताक नाही द्यायचंय, माझ्या सख्याला हे ताक नाही द्यायचंय. मग कसलाही विचार न करता अरे अनेक दिवसाचं खराब झालेलं ताक मधुमंगले स्वतःच्या ओठाला लावलं रे, ओठाला लावलं. घट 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 पिऊ लागला ताक. मायबाप ताक पित असताना माठात काहीच ठेवलं नाही मधुमंगल. शेवटचा अगदी गाल फुगलेले होते, तो घोट गिळायचा. त्या क्षणी माझा कृष्ण कन्हैया तिथं उभा राहिला. सगळे ओठ भरलेले ताकानं, गाल फुगलेले, अश्रुधारा त्या ठिकाणी सारखे वाहतात. हातामध्ये तो माठ आहे आणि जगाचा मायबाप माझा कान्हा मधुमंगलच्या समोर आहे. सगळे सवंगडी मधुमंगलच्या पाठीमागे आहे. मधुमंगल, ए मधुमंगल, काय चाललंय, का बोलत नाहीस? अरे तुझ्या शिदुरीसाठी मी थांबलो रे मधुमंगल, भूक लागली रे मला, सकाळपासून तुझ्या शिदुरीसाठी पोटात अन्नाचा कण नाही घातला रे मी. बघणार रे किती पदार्थ आणले रे मी, हात नाही लावला मधुमंगल, नाही हात लावला मला, मी आज खाणार ना मधुमंगल, मी तुझा पदार्थ खायला उपवास राहील, पण तुझाच घरचं खायचंय. मधुमंगले देवाकडे पाहिलं, मोठा ना टाहो फोडला, रडू लागला, कृष्णा माझ्याकडे काही नाही रे खायला, हातामध्ये माठ आहे रे. रडतोय, टाहो फोडतोय, तोंडामध्ये ताक आहे, डोळ्यातला अश्रुधारा थांबत नाहीये. आणि हळूहळू माझा कृष्ण कन्हैया मधुमंगलच्या जवळ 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 जातो.
तसा तसा देव जवळ जाईल मायबाप, तसा तसा मधुमंगल पाठीमाग पाठीमाग पळू लागतो. देवा कृष्णा माझ्याकडे येऊ नकोस, माझ्याकडे काही नाही, मी भिकारी, मी दीन आहे. आणि मायबाप लक्ष द्या रे, असं करता करता देव मधुमंगाच्या जवळ गेला. पहिलं तर देवाने मधुमंगाच्या डोळ्यात पाहिलं, का रे मला द्यायचं नव्हतं ना, काय दिलं मला खायला सांगणार आहे? हे मधुमंगल देणार आहे, भीक मागतो रे मी. जगाचा मायबाप भक्तासमोर भीक मागतो. आणि माझ्या भगवंताने स्वतःच्या हाताने मधुमंगलचे डोळे पुसले रे, डोळे पुसले. आणि डोळे पुसून मधुमंगलला पाहत राहिला, हलायचं नाही. सगळे सवंगडी पाहतात, देव काय करणार आहे आता. बोलत नाही ना तुम्हाला मधुमंगल, का बोलत नाही रे, काय आणणार आहे, मला भूक लागली ना, दे ना काहीतरी. काय बोलत नाही, नुसतं असं करतो मधुमंगल. माझ्या भगवंताने काय लीला केली माहिती का मायबाप? ऐकणारे जगाचा मायबाप काय करतो. माझ्या भगवंताने मधुमंगलचे डोळे पुसले, डोळ्यात पाहत पाहत आपले ओठ जे आहे ना ते मधुमंगाच्या जवळ नेले मायबाप. सगळे पाहत होते, अरे कृष्णा काय करायला लागला. आणि माझ्या जगाच्या मायबापाने, माझ्या कृष्णाने आपले ओठ मधुमंगाच्या ओठाला लावले मायबाप. आणि आपले दोन हात आहेत ना त्या गालावर जोरात दाबले. आणि जगाच्या मायबापाने त्या मधुमंगाच्या ओठातलं उष्ट ताक घटघट केलं रे. अरे पेलच नाही मायबाप, एखाद्या गायीनं जसं वासराला चाटवलं ना तसा जगाचा मायबाप त्या मधुमंगाचे गाल चाटत होता रे, ओठ चाटत होता. हे करतोय तो, हे करतोय, पण हे करण्याला त्याला आपण लायकी आणि पात्रता बनावं लागते रे. ही लायकी बनावं लागते. आणि आज जगात माझ्या मायबापानं अनेक चरित्र केले, अनेक लीला केल्या. ब्रह्मदेवाला गर्व झाला त्यांचा माहिती, अनेकाचे गर्व नाहीसे केले, सगळ्यांना माहिती आहे. पण माझा भगवान हे कार्य करतोय आणि आजही करतोय आणि करत राहणार आहे. फक्त त्याला कार्य करायला आपण लायक होण्याकरता ते साधन करावं लागतं. राधेश्याम, जरा जोरात म्हणा राधेश्याम.